नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जिथं आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे इथं पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जिथे अशा प्रकारचे जे ते डेली अपडेट हवामान अंदाजाबद्दल तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं बघा मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती येऊन जाताल. वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला कोणती जी ती पोस्ट असेल त्यावरती क्लिक करायचं. क्लिक करता तुमच्यासमोर जे ते अशा प्रकारे आर्टिकल ओपन होऊन जाईल. त्यानंतर त्याला जे त्या स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक अशा प्रकारे एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डील एकदम फ्रीमध्ये इथे तुम्हाला व्हॉट्सअपवरती हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण इथे आपल्या इथं हवामान अंदाजाला इथं सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, राज्यात गेले 8-9 दिवसापासून रजेवर असणारा मान्सून पुन्हा एकदा आता सक्रिय जो तो झाला आहे. खरे तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात राज्यात जोरदार पाऊस झाला होता, मात्र नंतर जे ते पावसाचा जोरा कमी झाला आणि राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातूनही पाऊस जो तो गायब झाला. यामुळे एक या ज्या काही ठिकाणी जिथे जुलै महिन्यात आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टीसारखा पाऊस झाला होता, परिस्थिती तयार झाली होती आणि शेतात पाणी साचले होते, अशा भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र आता पावसाचा खंड तब्बल 10 दिवसावर येऊन जो तो पोहोचला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या काळजाची जे धडधडही वाढू जे ते लागले. अशातच भारतीय हवामान खात्याने राज्यात पुन्हा एकदा मान्सून जे ते सक्रिय होण्याची जे ते घोषणा दिली आहे. हवामान खाते 18 तारखेपासून राज्यात पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होईल असे ते म्हणत आहेत. तर पण जोरदार पावसाची पोषक परिस्थिती जे ते तयार झाली आहे असल्याने 18 तारखेच्या आधीच राज्यात पाऊस हा सुरू झाला आहे. राज्यातील काही भागांमध्ये 15 ऑगस्टपासून पावसाची सक्रियता जाणवत असून काही ठिकाणी कालापासून म्हणजे 16 ऑगस्टपासून पाऊस हा सक्रिय झाला आहे. तसेच काही ठिकाणी आजपासून म्हणजे 17 ऑगस्टपासून पावसाची जे ते सुरुवात जे ते होत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचा अंदाज इथे समोर आला. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता जिथे आहे. आज राज्यातील तब्बल 22 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज जो देण्यात आला आहे. विदर्भ पावसाचा येलो अलर्ट जाहीर झाला आहे. दरम्यान आता आपण राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्याची पावसाची हजेरी लागणार या संदर्भात थोडक्यात माहिती आपण बघूयात. आता कुठं बरसणार जोरदार पाऊस ते आपण आता बघूया. आज शनिवारपासून राज्यातील विदर्भ विभागातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता जे ते इथे आहे. म्हणजे विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे ती आहे मित्रांनो. तर या पार्श्वभूमीवर आज विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा जो तो येलो अलर्ट इथं देण्यात आला. मराठवाड्यात बाबत बोलायचं झालं तर आजपासून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड या हिंगोली म्हणजेच संपूर्ण मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगर आणि जळगाव जिल्ह्यातही आजपासून पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. म्हणून या दोन जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट इथं जारी करण्यात आला. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट इथं देण्यात आला. येथे देखील आजपासून जोरदार पावसाची शक्यता आहे मित्र. तर मित्र, अशा प्रकारे आपला आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.